नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील gondavale येथील श्री ब्रह्मचैतन्य gondavalekar maharaj यांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. आज आपल्यासोबत आहेत ते Ashok Pol maharaj, gondavale Khurd. Shri Brahmachaitanya gondavalekar maharaj यांचा पालखी सोहळा हा गोंदवलेतून निघत असतो. सलग 10 दिवस हा पालखी सोहळा असतो आणि या पालखी सोहळ्यामध्ये भजनाची जी व्यवस्था असते किंवा पालखी सोहळ्याचं जे नियोजन असते हे सर्व नियोजन Ashok Pol maharaj यांच्याकडे असते. आज आपण त्यांच्याशीच खास गप्पा मारूया की या पालखी सोहळ्याचे नियोजन कशा पद्धतीने 10 दिवस असते या संदर्भात. Maharaj, आपल्या गोंदवलेकर महाराजांच्या सेवेमध्ये आपण किती दिवसापासून कार्यरत आहात?
श्रीराम. मी Ashok Pol, Gondavale Khurd. खरं तर मी अगदी वयाच्या 7 वर्षापासूनच या परमार्थामध्ये आहे, परंतु मी आमच्या आजीबरोबर 1964 सालापासून गोंदवलेला यायला सुरुवात केली. पण खऱ्या अर्थाने 76 पासून पुढं महाराजांची पायदिंडी चालू झाली आणि जवळजवळ 45 वर्ष मी महाराजांची दिंडी gondavale ते पंढरपूर असा आम्ही दिंडी बरोबर असतो आणि 45 वर्ष अविरत महाराजांनी ती सेवा करून घेतलेली आहे. महाराजांची कृपा आहे आणि मला परमार्थाचा भजन पूजन कीर्तनाचा नाद आहे म्हणा किंवा सवय आहे, मला त्याच्याशिवाय जमत नाही आणि याकरता मला महाराजांचं विशेष प्रेम आहे. दुसरी गोष्ट, 100व्या पुण्यतिथीच्या अगोदर बेलसरे बाबांचं प्रवचन 98 पर्यंत बेलसरे बाबा हयात होते, तोपर्यंत जवळजवळ 70 सालापासून बेलसरे बाबांच्या प्रवचनाचा मी तो आनंद लुटलेला आहे. सकाळी 8 वाजता बेलसरी बाबांचं प्रवचन असायचं आणि 98 पर्यंत, 98ला ते गेले तोपर्यंत त्यांच्या ती प्रवचनाचा भयंकर मोठा लाभ मला मिळालेला आहे. आणि बेलसरी बाबांचं प्रवचन म्हणजे परमार्थ कसा करावा किंवा माणसानं कसं राहावं हा उद्देश, या उद्देशाचं प्रवचन बेलसरी बाबांचं होतं.
आता एक सांगा की तुम्ही आता सांगितलेलं आहे की महाराजांची आवड लागली सेवेची तुम्हाला महाराजांची, तर आता जो पालखी सोहळा 10 दिवस निघतोय तर त्या पालखी सोहळ्यात तुम्ही किती वर्षापासून सहभागी आहात?
महाराजांची 100वी पुण्यतिथी म्हणजे 2013ला 100वी पुण्यतिथी महाराजांची झाली आणि त्या 13व्या पुण्यतिथीपासून नगर प्रदक्षिणा गावातून महाराजांच्या पादुकाची निघते. महाराजांच्या इथं कसं आहे, टायमिंगला महत्व असतं. सकाळी 9:45ला पालखी निघते आणि 11:45च्या दरम्यान मंदिरात त्या पादुका याव्या लागतात आणि त्याप्रमाणे नियोजन करायचं असतं. मला त्या <clears throat> लोकांनी सांगितलेलं आहे की टायमिंग प्रमाणे चालायचं आणि मग पालखी सकाळी 9:45ला मंदिराच्या बाहेर निघते आणि नगर प्रदक्षिणेला जाते. तर स्टँडवर गेल्यानंतर एक देवीचं मंदिर आहे, त्या देवीचा एक अभंग असतो. प्रत्येक देवतेचा त्या मंदिराच्या पुढे गेल्यानंतर अभंग घ्यावा लागतो.
साधारण किती देवता तुम्ही प्रदक्षिणामध्ये भेटी देता किंवा प्रदक्षिणा होती त्या दरम्यान?
मला वाटतं जवळजवळ 10 देवता आहेत आणि 11वं पंढरपुराकडे तोंड करून कळसाचा अभंग घ्यावा लागतो आणि त्या तिथं पांडुरंगाची आरती होऊन नंतर पालखी मंदिर पश्चिमेला तोंड करते. पश्चिमेला आल्यानंतर शेवटी समर्थ रामदास स्वामीची आरती होते आणि पालखी आतमध्ये प्रवेश करते मंदिरात.
आता तुम्ही जे 11 देवता सांगितल्या त्याची कोणकोणत्या देवता आहेत आपल्या त्या मार्गावर?
हा, तर स्टँडवर एक देवीचं देऊळ आहे, तिथं देवीचा अभंग म्हणावा लागतो. त्यानंतर पुढे गेल्यानंतर वेताळ मंदिर आहे, तिथे एक अभंग म्हणावा लागतो. त्यानंतर पुढे गेल्यानंतर धाकटेराम मंदिर, त्या मंदिराजवळ रामाचा अभंग म्हणावा लागतो. त्याच्या शेजारी दत्तरायाचं मंदिर आहे, तिथे एक अभंग म्हणावा लागतो. त्याच्या पुढे गेल्यानंतर गणपतीचं मंदिर आहे, तिथं गणपतीचा अभंग म्हणावा लागतो. त्यानंतर पुढे खंडोबा मंदिर आहे, तिथं खंडोबाचा अभंग म्हणावा लागतो. पुढे गेल्यानंतर सिद्धनाथाचं मंदिर आहे, त्या सिद्धनाथाच्या मंदिरात नाथाचा अभंग म्हणावा लागतो. त्याच्या पुढे गेल्यानंतर मारुतरायाचं मंदिर आहे, तिथं मारुतरायाचा अभंग म्हणावा लागतो. आणि नंतर थोरले राम मंदिर, तिथं दुसरा श्रीरामाचा अभंग म्हणावा लागतो. तिथं थोडीशी विश्रांती असते. राम मंदिरातून आरती बाहेर यायला जवळजवळ एक 15-20 मिनिटं लागतात आणि तिथं भजनी मंडळ गवळणी वगैरे म्हणत असते. तिथून पुढं स्टँडवर आल्यानंतर पूर्वेला पंढरपूरच्या बाजूला तोंड करून दिंडी उभी राहते, तिथं कळसाचा अभंग होतो आणि नंतर पांडुरंगरायाची आरती होते. आणि पांडुरंगरायाची आरती झाल्यानंतर पश्चिमेला तोंड करून 2 नंबरच्या गेटपर्यंत पालखी जाते. तिथं पश्चिमेला तोंड करून रामदास स्वामींची आरती होते आणि त्यानंतर दिंडी आतमध्ये मंदिरात प्रवेश करते. तिथपर्यंतची सगळी जबाबदारी ही आम्हा भजनी मंडळावर आहे. हा.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. पताकवाले पुढे चला.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती.
आता जे तुम्ही सांगितले 11 देवतांची नावं वगैरे सर्व सांगितलेलं आहे, पण जे आता या तुमच्या दिंडी सोहळ्यामध्ये पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी जे भजनी मंडळ येतात त्या मान तालुक्यातील असतात का मान तालुक्याच्या बाहेरचे असतात काही लोक?
नाही, कसं आहे, ते भजनी मंडळ येतात, त्यांना आम्ही अगोदर कळवतो की उत्सव कधी चालू होतोय आणि तुम्हाला सेवा करायला, म्हणजे ते महाराजांच्या प्रेमाखातर येतात. काही वेळेला बारामतीवरून सुद्धा तावशीची भजनी मंडळ असते, नाहीतर बाकी मग तालुक्यातली असतात भजनी मंडळ वेगवेगळी, आणि ते स्वयंस्फूर्तीने येतात महाराजांची सेवा करावी, आपल्याला सेवा मिळावी. परत शेवटी गुलाल पडतो त्या दिवशी फलटण तालुक्यातली सोमंतळीची दिंडी असते आणि त्यांच्या दिंडीनंतर उत्सवाचा कार्यक्रम संपतो. दुसऱ्या दिवशी एकादशी असते, त्या दिवशी पहाटे 5 वाजता महाराजांची पालखी निघते. मला वाटतं माळशिरस तालुक्यातील मांडवी भजनी मंडळ आणि काही जालन्याचे लोक असतात, त्या पालखीला भारूड वगैरे चालतात. नंतर ललिताचं कीर्तन होतं आणि 8-8:30 वाजता पालखी येते मंदिरात, ललिताचं कीर्तन होतं. आणि बारशेला म्हणजे बारशे दिवशी सकाळी बाजरीची भाकरी आणि लोणी याचा अगदी पहाटे पहाटे महाराजांचा प्रसाद असतो आणि तो प्रसाद झाल्यानंतर उत्सवाची सांगता झाली,
सांगता होती ते.
सांगता होती. हा
सर्वांगी आला घाम, सर्वांगी सुटला घाम, एका जनार्दनी प्रेम, एका जनार्दनी प्रेम, यशोदेची मायना ग, यशोदेची मायना.
जर एखाद्या गावाला आपल्या महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्या भजनी मंडळानं किंवा त्या गावानं तुमच्याशी कसा संपर्क साधावा, किती दिवस अगोदर संपर्क साधावा की त्यांना संधी सेवेची मिळावी मिळण्यासाठी?
हा बरोबर आहे. कसं आहे, त्याने जर आमच्या बरोबर 8 ते 10 दिवस अगोदर संपर्क साधला आमच्या बरोबर तर आम्ही त्यांची तारीख घेऊ शकतो. आयत्या वेळेला जरी ते आली तरी सुद्धा त्यांना सेवेचं फळ हे मिळणारच, सेवा करायची संधी त्यांना दिली जाणार. पण पालखीचं टायमिंग आहे 2 तासाचं.
त्यामुळे तुम्हाला वेळेचं बंधन हे पाळावंच लागतं शेवटी.
हा, आम्हाला वेळेचं बंधन पाळावं लागतं, कारण गुरुजींनी आम्हाला वेळेचं बंधन घालून दिलेलं आहे.
आता जे भजनी मंडळ येतात आपल्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात त्यांना मानधन वगैरे काय असतं का?
नाही, तसं काय नाही, परंतु समजा एखादं भजनी मंडळ जर अडचणीत असेल तर गोंदवलेतले जी भजनी मंडळ आहे म्हणजे संस्थांकडून काय घेतलं जात नाही, संस्थांकडून फक्त नारळ आणि मग गोंदवल्यातलं जे काय भजनी मंडळ आहे फुल नाही फुलाची पाकळी त्यांना वाट खर्च करता देतात.
म्हणजे प्रसाद रूपी महाराजांचा प्रसाद समजून फुल नाही फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न आपला होतो.
प्रयत्न होतो. हा.
समजावी तारायना, समजावी तारायना, समजावी तारायना, समजावी तारायना, समजावी तारायना.
कृष्ण सखा तो आला, खळबळतय नदीत पाणी. कृष्ण सखा तो आला, खळबळतय नदीत पाणी. लगबग लगबग उचल चल वरच्या लगबग लगबग माठ उचलतन जा.
आत्ताच तुम्ही पालखी सोहळ्याची सविस्तर माहिती माणदेश भूषणला दिलेली आहे. किती दिवसाचं नियोजन कशा पद्धतीचं असतं. पण एक प्रश्न पडतो की हा जो सोहळा आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे आणि भजनी मंडळाच्या नात्यातून तुम्ही सातत्याने भर घालत आहात, पण यामध्ये अजून काही नाविन्यपूर्ण काय करता येतं का आपल्याला?
हो, करता येते ना. अहो, टायमिंगचं बंधन आहे, परंतु त्या 2 तासामध्ये भरपूर आनंद लुटता येतो. आता कालच्या उत्सवाच्या वेळेला तुम्ही पाहिलं की बऱ्याचशा शाळेचे विद्यार्थी राम लक्ष्मण सीतेचे विद्यार्थ्यांना त्या शिक्षकांनी वेशभूषा करून आणि ढोल लेझमाच्या साह्यानं भरपूर आनंद लुटता येतो. आणि समजा आमचं नियोजन जर एखादी दिंडीचं असलं आणि बाहेरची दिंडी एखादी नवीन आली तरी सुद्धा त्या सोहळ्यात त्यांना सेपरेट असं पुढे चालता येतं भजन म्हणून. त्यामुळे आनंद लुटायला कोणाला विरोध नाही.
आनंद आणि सेवेला आपल्यातर्फे महाराजांची सेवा करायला काही अडचण नाही.
हा, काही अडचण नाही. प्रसाद 10 दिवस मोफतच असतो. प्रत्येक दिंडी धारकाला प्रसाद दिला जातो. आणि महत्वाची गोष्ट महाराजांची सेवा, कारण महाराजांच्या कृपेने हे नामस्मरण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं ही खरं महाराजांच्या चरणावर नम्र विनंती आहे. आणि ज्या लोकांना याच्यात सहभागी व्हायचं आहे त्यांनी कोणत्याही दिवशी अगदी समजा आम्हाला कळवायला त्यांना वेळ नाही मिळाला आणि ते जरी आले बाबा दिंडी घेऊन तरी आम्ही त्यांना सांभाळून घेऊ शकतो. आम्ही सांभाळून घेणार कोण आहोत? maharaj सांभाळून घेणार आहेत. आणि आपल्या दिंडीबरोबर त्यांची दिंडी चालू राहील. समजा 2-3 दिंड्या एका पाठोपाठ एक आल्या तरी सुद्धा चालण्यासारखं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त हा सोहळा वाढावा ही महाराजांच्या चरणी विनंती आहे.
धन्यवाद.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम.